नमस्कार. कुटुंब हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा आजी-आजोबा, बरोबर ना? पण आजच्या बदलत्या काळात त्यांची भूमिका खरंच तशीच राहिली आहे का? आजच्या या विशेष विश्लेषणात आपण Dr. Suresh Bharati यांच्या अभ्यासाचा आधारे नेमकं हेच समजून घेणार आहोत की भारतीय समाजात आजी-आजोबांची ही महत्त्वपूर्ण भूमिका कशी बदलत चालली आहे. बघा, किती सुंदर विचार आहे हा. कुटुंब संस्था ही फक्त एकत्र राहण्याची जागा नाही, ती तर एक शाळा आहे. हो, एक अशी शाळा जिथे मूल्य, परंपरा आणि अनुभव जपले जातात. पुढच्या पिढीला घडवणारी ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची शाळा. पण इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो. आजकाल कुटुंबांची रचना बदलतीये, बरोबर? मग अशा वेळी घरातल्या सगळ्यात अनुभवी सदस्यांची म्हणजे आपल्या आजी-आजोबांची भूमिका कशी बदलते? ते या नव्या रचनेत स्वतःला कसं सामावून घेतात? तर आजच्या या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत, एक नजर टाकूया. सगळ्यात आधी आपण कुटुंबात त्यांच्या भावनिक स्थानाबद्दल बोलू, मग संयुक्त कुटुंबात त्यांची भूमिका काय असते आणि विभक्त कुटुंबात ती कशी बदलते हे पाहू. नंतर या दोन्हीची थेट तुलना करू आणि शेवटी त्यांचं योगदान खरंच किती महत्त्वाचं आहे हे समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया. ओके, तर पहिला मुद्दा, कुटुंबाचा भावनिक आधार. बघा, आपल्या भारतीय संस्कृतीत आजी आजोबा म्हणजे फक्त वडीलधारे नसतात, ते तर आपल्या कुटुंबाचा भावनिक आणि सांस्कृतिक आधारस्तंभ आहेत. असं समजा की संपूर्ण कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणारा एक भक्कम धागा. आणि ही भूमिका सगळ्यात जास्त कुठे उठून दिसते? तर आपल्या पारंपरिक संयुक्त कुटुंब पद्धतीत. चला तर मग जरा खोलवर जाऊन पाहूया की या व्यवस्थेमध्ये आजी आजोबा रोजच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग कसे बनतात. आता संयुक्त कुटुंब म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. एक असं घर जिथे आजी आजोबा, आई वडील, काका काकू, मुलं म्हणजे अनेक पिढ्या एकत्र एकाच छताखाली राहतात. आणि हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आजी आजोबांची जी पारंपरिक भूमिका आपण म्हणतो तिचा पायाच या रचनेत आहे. जरा विचार करा, संयुक्त कुटुंबात आजी आजोबा काय काय नसतात. ते मुलांची काळजी घेतात, त्यांच्यासोबत खेळतात, त्यांना गोष्टी सांगतात, त्यांच्या कल्पनाशक्तीला पंख लावतात, घरातल्या परंपरा, सण उत्सव या सगळ्याची ओळख करून देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, निस्वार्थ प्रेम देतात. म्हणूनच तर त्यांना संस्कारांचे वाहक असं म्हटलं जातं. ते अगदी खरंय. पण आता चित्र बदलले. विशेषतः शहरांमध्ये विभक्त कुटुंब पद्धती म्हणजे न्यूक्लिअर फॅमिली खूप वाढली आहे आणि याचा थेट परिणाम आजी आजोबा आणि नातवंडांच्या नात्यावर झाला आहे. एक मोठा बदलच घडलाय म्हणा ना. विभक्त कुटुंब म्हणजे काय हे तर आपल्याला माहितीच आहे, जिथे फक्त आईवडील आणि त्यांची मुलं स्वतंत्रपणे राहतात. ही रचना संयुक्त कुटुंबाच्या एकदम उलट आहे आणि साहजिकच यामुळे आजी आजोबांच्या भूमिकेतही मोठा बदल होतो.
हे बघा, प्रेम कमी होत नाही, माया तीच राहते, पण भूमिका मात्र बदलते. जे आजी आजोबा आधी रोजच्या आयुष्याचा हिस्सा होते, ते आता अंतर आल्यामुळे आणि कुटुंब रचना बदलल्यामुळे एक प्रकारे दुरून मार्गदर्शन करणारे बनतात. आणि याचा एक परिणाम खूप गंभीर असू शकतो. त्याला भावनिक पोकळी असं म्हटलं गेलंय. म्हणजे काय, तर जेव्हा मुलांना आजी आजोबांचा तो रोजचा सहवास मिळत नाही, त्यांच्या गोष्टी, त्यांचं प्रेम रोज अनुभवायला मिळत नाही, तेव्हा नकळतपणे त्यांच्या आयुष्यात एक रिकामी जागा तयार होते, एक पोकळी तयार होते. मग ही पोकळी भरायची कशी? आजची कुटुंब यावर वेगवेगळे मार्ग शोधतायत. आता सुट्टीतल्या किंवा वीकेंडच्या भेटी म्हणजे एक मोठा सणच असतो. टेक्नॉलॉजीमुळे म्हणजे व्हिडिओ कॉल्समुळे अंतर थोडं कमी झालंय. पण खरं सांगायचं तर हे नातं जपण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही पालकांवरच येते. त्यांना जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. अच्छा, तर मग आपण दोन प्रकारच्या कुटुंब पद्धती पाहिल्या. मग या दोन्हींचे फायदे तोटे काय आहेत? चला, आता यांची एक थेट तुलनाच करून बघूया. इथे बघा, आपल्याला दोन्ही बाजू अगदी स्पष्ट दिसतायत. संयुक्त कुटुंबात मुलांना सतत मार्गदर्शन मिळतं, प्रेम मिळतं, संस्कार घडतात. तर विभक्त कुटुंबात पालकांना अधिक स्वातंत्र्य मिळतं. पण त्याचबरोबर मुलांच्या संगोपनाचा पूर्ण भारही त्यांच्यावरच येतो. म्हणजे थोडक्यात काय, तर कोणतीही एक पद्धत चांगली किंवा वाईट असं नाहीये. दोन्हीचे आपापले प्लस पॉइंट्स आहेत आणि आव्हानही आहेत. तर मग या सगळ्या चर्चेनंतर आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आलो आहोत, त्यांचं कालातीत योगदान. या सगळ्या विश्लेषणाचा सार काय आहे ते आता आपण पाहूया. आणि सार खरंच खूप सोप्पं आहे. कुटुंब कुठल्याही प्रकारचं असो, संयुक्त असो किंवा विभक्त, आजी आजोबांचं महत्त्व मुलांच्या आयुष्यात कधीही कमी होत नाही. त्यांची भूमिकाही गरजेची आहे आणि ती तशीच राहणार आहे. ह्यासाठी एक खूप सुंदर शब्द वापरला गेला आहे, मार्गदर्शक दीपस्तंभ. विचार करा, जसं समुद्रात भरकटलेल्या जहाजाला दीपस्तंभ योग्य दिशा दाखवतो, अगदी तसंच आजी आजोबा आपल्या अनुभवाच्या प्रकाशात पुढच्या पिढीला योग्य मार्ग दाखवतात. त्यांचं योगदान हे फक्त मुलांची काळजी घेण्यापुरतं मर्यादित नाहीये. ते आपल्याला एक असा वारसा देतात जो पैशाने विकत घेता येत नाही. तो वारसा आहे त्यांच्या अनुभवातून आलेल्या शहाणपणाचा, कधीही न आटणाऱ्या प्रेमाच्या झऱ्याचा आणि आपल्याला आपल्या मुळांशी, आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवणाऱ्या एका जिवंत दुव्याचा. म्हणूनच ते कुटुंबाचा खरा भावनिक आधारस्तंभ आहेत. आणि म्हणूनच Dr. Bharati यांच्या अभ्यासाचा निष्कर्ष हाच सांगतो की आजी आजोबांची भूमिका ही फक्त एक जुनी परंपरा नाहीये, तर ती मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे शारीरिक, मानसिक आणि भावनिक वाढीसाठी एक अत्यावश्यक गरज आहे.
तर मग जाता जाता एक प्रश्न जो आपल्या सगळ्यांसाठी आहे. आजच्या या धावपळीच्या जगात जिथे कुटुंब लहान होत आहेत आणि अंतर वाढत चाललंय, अशा वेळी आजी आजोबा आणि नातवंडांमधलं हे सुंदर अनमोल नातं जपण्यासाठी आणि ते अधिक घट्ट करण्यासाठी आपण सगळे मिळून काय करू शकतो, यावर नक्कीच विचार करायला हवा.